मला वाटते ते जे झाड आहे वरचं, त्या झाडाच्या ते जेवढं हिरवं आहे वरचं तिथपर्यंत पाणी होतं.
हा, ते लेवल पाणी होतं.
हा, म्हणजे हे तर याच्यावर अजून माणूस 3-4 फूट पाणी होतं.
हा, म्हणून तिथपर्यंत गेलं गावाच्या ह्याच्यात. हो हो हो, काही दिसत नव्हतं, काही दिसत नव्हती सर.
हा,
हा हा,
ते बाबुळीचं झाड.
ठीक आहे. ते पाण्याने बंद फुटला ना सगळा, ते पाण्याने ते शनी पडला, ते बंद फुटला त्या ट्रॅक्टर जवळ, ते पूर्ण ते हा त्याच्यावर पाणी वाहिलं सगळं, सगळं बंद फुटला, ते पुरा गेलं त्या शनी पाणी. हा,
बाप,
नाही नाही, आत नाही, चिखल आहे थोडं. ओलं आहे अजून, पाणी आहे त्याच्यात, पाय फसते तिथे, काय करायचं.
हे गाव आहे शिरस मार्ग, हे गेवराई तालुक्यात गाव आहे आणि इथे 3 नद्यांचा संगम आहे. कोणत्या कोणत्या तीन?
सिंदफणा, डोंबरी, इद्रुपा.
सिंदफणा, हा, इद्रुपा, या 3 नद्याचा संगम आहे.
डोंबरी, इद्रुपा,
आणि मागे आष्टी नावाची एक तहसील आहे, त्या तहसीलमध्ये प्रचंड पाणी झाल्यामुळे, पाऊस पडल्यामुळे ते सर्व पाणी इकडं आलं, इकडंही पाणी झालं. आणि आता हे पहा तुम्ही, या पराठीच्या वर म्हणजे या कपाशीच्या वर 5 फूट 7 फूट अजून पाणी होतं. आणि ते समोरचं हे पहा, ते समोर जे पराठी वरतं आहे ते उंचावर आहे आणि तिथं 4 फूट 4.5 फूट पाणी होतं, म्हणजे याच्यावर जवळपास 5-6 फूट पाणी होतं. आता या एका एका पराठीच्या झाडाले, कपाशीच्या झाडाले 100-150 बोंड आहे मोजले तर. हे पूर्ण पूर्ण पहा, पूर्ण तमाशा करून ठेवला या पावसानं, पुरा सत्यानाश झाला आहे पिकाचा. या शेतकऱ्यानं का करायचं? हे कोणाचं शेत आहे? हे गुड्डूभाई आहे, ठीक आहे, यांचं शेत आहे. किती एकर आहे?
हे 5 एकर.
म्हणजे हा बंदा प्लॉट गेलेला आणि वरचा तुमचाच आहे पुन्हा.
घरापर्यंत.
अरे बापरे. आणि यांच्या घरात सुद्धा पाणी घुसलं होतं. ठीक आहे, ही पराठी मला वाटते आता याच्यात किती कापूस झाला असता अंदाजे?
अंदाजे ह्याच्यात हा.
60-70 क्विंटल झाला.
60-70 क्विंटल, म्हणजे एकरी 12-13चा ॲव्हरेज तरी पडला असेल.
12 ॲव्हरेज येतो.
हा, 12 पंचे 60 क्विंटल, 60 क्विंटल म्हणजे 7 8 56, म्हणजे 6-7 लाख रुपयाचं नुकसान.
झालं.
बापरे बाप, यांचं 6-7 लाख रुपयाचं नुकसान झालं. आता हे शेतकऱ्यांना कुठून भरून काढायचं, ह्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पूर्ण कर्ज घेतलं आहे,
कर्ज घेतलं.
क्रॉप लोन किती आहे?
तरी बी 4 लाख रुपये.
4 लाख आहे. 4 लाखाचं त्यांनी कर्ज घेतलं, त्या कर्जाचे पैसे पूर्ण या शेतात गुंतवले आहे. हे पूर्ण शेतकरी पूर बाधित आहे आणि कोणाची मोसंबी गेली, कोणाचा ऊस गेला, कोणाची कपाशी गेली, कोणाचं सोयाबीन गेलं. आता हे एवढी चांगली पराठी होती, हे असे जर शेतं जर गेलेत, ह्या शेतकऱ्यांना कुठून भरून काढा? हे दाखव रे, ते तूर आहे का ते?
हा.
याच्यात मिश्र पीक टाकलं होतं कपाशीचं,
साईडला साईडला होती ती, साईडला.
एका साईडला होती.
एका साईडला होती.
हा.
अरे बाप रे बाप, पूर्णच्या पूर्ण झोपून टाकली. म्हणजे याच्यातला एकही क्विंटल कापूस निघणार नाही.
नाहीच निघू शकत.
ठीक आहे, ते वायाच गेली, ते कोणाच कामाची नाही आता. ज्या शेतकऱ्यानं एवढी मेहनत केली,
नाही.
हे असं होतं का सर? हे बघा, हे असं होतं हे असं असं येतं.
ठीक आहे, हो हो, हे झालं ना, त्याचा विषयच खतम.
हे बघा, हे कापसाला म्हणजे कापूस असा खुलेर होत नाही बा.
हो झाला तो नाही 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 नाही, वायाच गेला तो, वायाच गेला तो, वायाच गेला.
हे असं वायालाच गेला, वायाला. एक तर ह्याला किंमत मिळत नाही, काहीच नाही आला असं.
हा हा, हे बोंड जरी तोडून हे केले तरी ते काही कामाचे नाही.
हा हा, काळच पडणार नाही त्याच्यात.
काय काय पडलं?
काळच पडणार सगळं, सगळं काळं पडतं. लय लय दिष्ट लाग, खर्च तेवढा केला ना, खर्च लय झाला याला.
हा,
हा
कर्ज काढून खर्च करायचं म्हणल्यावर ते तसं होणार ना.
दृष्ट लागासारखं पीक होतं.
हा,
4 लाख रुपये खर्च, लोकांकडून कर्ज काढलं आणि ते केलं.
हा
4 लाख रुपये लोकांकडून कर्ज काढलं आणि अशी शेतीत
हा,
खत पाणी बी
घातल्यावर काय मग आता काय खत बीत हे ते घ्यायला.
लोकांकडून काढलं.
खर्च काय लागतो?
हा, सगळं झाल्यानंतर हातात यायचं हे असं झालंय.
हो, हातात टोनचा टोनचा घासच नेला.
हा, तोंडचा घासच गेला म्हणायचं.
जे लोक थोडीशी महागाई, शेतकऱ्याचा भाजीपाला वाढला, कांदा वाढला तर खूप लोक ओरडतात, पण आज शेतकरी जगाचा पोशिंदा हा संकटात आहे.
हे असा असा पडला सर, बघा ना का.
मराठवाड्यात खूप भयानक पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. मी 8 दिवसा अगोदरच आलो असतो, पण माझे तिकडं काही कार्यक्रम होते, त्याच्यामुळे मला येता आलं नाही. जसा दसरा झाला तसा आलो, इथं पाहून राहिलो. आम्ही जे अन्नधान्याची जी मदत आणली ते तुटपुंजी आहे, म्हणजे त्याच्यात काहीच होऊ शकत नाही. या शेतकऱ्यांना, ठीक आहे, पंजाबच्या शेतकऱ्याला 50,000 रुपये देऊ शकते मोदी साहेब. इलेक्शन आहे बिहारमध्ये, तर तिथं एका बाईले 10,000 देऊ शकते. 75 लाख लोकांना तुम्ही 10,000 रुपये टाकले. ठीक आहे, या शेतकऱ्याची मागणी आहे का कमीत कमी 50,000 रुपये हेक्टरी तर द्या. ठीक आहे, नाही देत तर 40 तरी द्या. कर्नाटकच्या सरकारनं 50,000, 30,000 रुपये, 33,000 रुपये, ठीक आहे, देऊ केले. आता महाराष्ट्राच्या सरकारच्या पाठीशी, महाराष्ट्राच्या सरकारनं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. या जर सरकार पाठीशी उभं राहत नसल, या शेतकऱ्यांना कोणाकडे पाहावं माव, ठीक आहे, मायबाप म्हणून. हे शेतकरी सगळे सगळे इथं जे माझ्यासोबत आहे आता ते सगळे त्याच्या प्रत्येकाच्या व्यथा सांगून राहिले. आणि त्या व्यथा ऐकल्याच्या नंतर आपण म्हणजे आपले हात सगळे म्हणजे काय करावं असं समजत नाही. या शेतकऱ्याला कशी मदत करावं, कोण्या माध्यमातून करावं. ठीक आहे, आता ही शासनाची जबाबदारी आहे का अशा वेळेस जर शेतकरी मायबाप संकटात आहे, सगळ्यात पहिले तर या सगळ्या शाळेच्या कॉलेजच्या फी या पुरायच्या माफ करा. आता येणारं रब्बीचं पीक आहे, कमीत कमी ते तरी घेता आलं पाहिजे. त्याच्यासाठी तो चना लावत असेल, तो गहू पेरत असेल तर त्याला बियाणं खत मोफत द्यावं. आणि शासनाने, ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्जमाफी करा, ज्याच्यामुळे त्याच्यावर जो कर्जाचा डोंगर आहे तो तरी कमी होईल. आणि दुसरी गोष्ट, नुकसान भरपाई देऊन येणाऱ्या रब्बी पिकाचं, ठीक आहे, खत आणि बियाणं हे जर मोफत दिलं तर तो पुन्हा कुठंतरी आपल्या मार्गी लागू शकते. मी एवढी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, कारण हे नुकसान पाहिल्याच्या नंतर आणि शाळेच्या कॉलेजच्या विद्यार्थ्याच्या फीज माफ करा. ठीक आहे, मुलांना ST बसेचा प्रवास मोफत करा, तो अपडाऊन करत असेल तर, कारण मुलींना मोफत आहे, मुलांना पासेसचे पैसे द्यावे लागते, तेवढेही पैसे आता राहिले नाही, कारण हे पिकात टाकले आणि याच्यातून हे काहीच उगवणार नाही. या सगळ्या वाया गेलेला कापूस आहे ह्या. ठीक आहे, तर एवढी माझी कळकळीची विनंती आहे महाराष्ट्र शासनाले. ठीक आहे, देवाभाऊंनी थोडंसं महाराष्ट्राच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.